डोकरा कसं वाटते तो ॲक्च्युली मी बापूच बनलो आहे ते पोऱ्याचा आणि मीच पोऱ्या आहे तो नंतर तुम्हाला दिसेल त्याच्यात, तर बघा नंतर. हां बघा, हा कंटिन्यू राहा. आणि आता चाललं आहे म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय चाललं आहे, पण माझी बोलती का त्या बंद होत आहे. <laughs> मी जाम असतो तेजूला माहिती आहे, मग तेजू जे काय असेल ते शूट करणार आहे. घरा
त्यांचं असं म्हणणं आहे आमच्या मम्मीचा का कोणाचा मन नाही मारायचा, कोणची इच्छा होत असेल ना खायची तर द्यायचा.
काय बोलतो मंडळी, लाईक पण करा, कमेंट करा, भरपूर असं शेअर. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सत्ता चालू मी जस्ट कामावर ना आणि आलो घरी. पहिले तेजू अजून उठली नसेल, दुपारचं झोपण्याचं असतं ना, झोपली बेकार. बघूया. झोपलेलीस? हा नुसता दिवसभर झोपा काढ. काय बोलतो मग, काय बनवतोस आता? काय नको बनवू. चल मी आता जातो जिमला. लिंबू गरम पाणी करा आणि लिंबू दे मला. ओके, जिमला जातो तुम्ही. तर आता आलो घरी बिरी, कारण की मगाशी आहे ना तुम्हाला काही जास्त दाखवायला भेटला नाही. आता आम्ही चाललो तेजूच्या घरा बोकरड्याला. नंतर आम्ही करणार आहोत शूट वेगळा, म्हणजे रील्स करणार होतो. ते रील्स आम्ही बनवतो ना कॉमेडी, त्याच्या आम्ही ब्लॉगमध्ये टाकणार आहोत. तुम्हाला बघा आम्ही कशा रील्स बनवतो ते. हा तेजू, तर जाऊया आपण बोकड्याला.
हा
टू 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 चावी आणली की नाही?
आणली बघा.
ओके, नुसता घरा नाही जावायला लागतं. सासूरडे काय असला का सासूरडे? विषय असा आहे का लवकर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आता चाललंय म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय चाललंय, पण माझी बोलती का त्या बंद होत आहे. <laughs> मी जाम असतो तेजूला माहिती आहे, मग तेजू जे काय असेल ते शूट करणार आहे घरात तेजूच्या. चला तर तुझी काय बोलतस?
बघूया घरी जाऊन.
चालेल, तेवढीच बोलू शकते, दुसरा काय नाही. एक ब्लॉग फक्त शूट केला बाईने, म्हणजे तेजूने. मी एवढं ब्लॉग शूट केलं, फक्त एकच ब्लॉग मध्ये तेजूनी भरपूर मेहनत केली. अगोदरचा ब्लॉग पडला असेल आपला पाटील परिवाराचा, त्याच्यात जाम मेहनत घेतली तेजूनी, ती पण अर्धवट.
हा, त्याच्यानं अर्धा बावीस महिना घेतले.
ती भाजी नाही करली, कशी बनवली काय काय आहे ते फक्त कांदा आणि बटाटे बस. चला तर जाऊया.
हे बघा, घरात कोण चोर शिर शिरला तरी काही समजायचं नाही, काही पण चोरून नेला तरी काही समजायचं नाही. आमचे लोक सगळी घरं नसतात असे कामा करत.
बस.
काय बनवतस?
जेवण कवी ही प्रसाद बनवती ग.
काय बनवलं जेवायला?
ही थांब लागो, सॉरी.
प्रसाद आहे का?
आज उपास होतो.
आमची मम्मी आहे, जेवण बनवतंय.
बस, एकटी चाललीस?
दादाची पैसा वाटतं फक्त ते सगळा नाही हो,
हा सगळंच नाही. <laughs>
सगळा याटलाला येतं मी इकडे.
हम्म तुझं दुसरं काय काम आहे?
दुसरं काय देऊ बाय?
सुकट हलत नको, हलत आहे.
आधी खा, तू फुटली बघ, पॅकिंग बंद.
मसाला आपला आगरी कोली घरगुती मसाला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा, विकत नाही देत आम्ही.
जे ही सुकट सुकट.
आणि सुकट घाराबुरशी आणली, घाराबुरशी ताजी एकदम फ्रेश सुकट आहे,
तू वांगी नाही त्यांचा.
वले आहे?
वली नाही सुकी.
अच्छा.
दाखवू का?
काय?
मम्मी आहे ना उपास असतात, ते लोक खात नाही अजिबात. पण त्यांचं असं म्हणणं आहे आमच्या मम्मीचा का कोणाचा मन नाही मारायचा, कोणची इच्छा होत असेल ना खायची तर द्यायचा, भले ते नॉनव्हेज मम्मीचे कडक उपास असतात पण ती नाही कोणचा मन मारत. म्हणून आम्ही तिथनं सुकट घेऊन चालत. बघा कसली भारी फ्रेश सुकट आहे.
हम्म नाही वडापाव.
आणि आता आम्ही खातो वडापाव.
माझा डाएट आहे ना, डाएटची फाईट केली. हीच आहे ना सगळा भात बीत खवळले ते म्हणून एवढं.
मारीन रोज भाकऱ्यांची ऑर्डर.
एक गपरा गपरा. आता हे वडा बघून घेतलं, हिनेच घेतलं.
हा घेतला तर भूक लागलेली तुम्हाला.
बघितलं ना, लेमन पाणी पण मीच बनवलेलं.
घ्या चला खा वडापाव.
हम्म, खा चल, तूच का पहिले.
खातो मी, मस्त लागतं आमच्या गावातले वडापाव, दुकुल काकांचे स्पेशल वडापाव.
हम्म, मस्त.
बस.
बिचार ते युट्यूब बघताना
पिशवी पेपर या बरोबर.
तुझं
काका बघा स्पेस तुमच्याकडचे स्पेशल दुकुल काकांचे इथले वडापाव एकदम भारी असतात आमच्या गावातले, बोकडवेरा गावाचे. नक्की ट्राय करा.
ओके, तर करूया ट्राय आपण.
याच्यातलं घे.
मस्त मस्त, एक नंबर.
एक नंबर.
बोकडला येऊन बघा, समोरच आहे देवाच्या, आणि ट्राय करा वडापाव, एक नंबर लागतोय.
हे बघा आमची कुत्री बघा डायरेक्ट घरी नेतात, लोलवान घालतात निसती. ए ग काय पाहिजे तुला?
चुप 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 चुप, काही नको, जा काठी जेऊ.
<laughs> भूक लागली वाटतं.
हम्म.
देसाऊ एक वडापावचा घास.
देव
आई आई बघते बघ कसा.
पाहिजे
मग आला आला.
ये
चालला आई, तुम्हाला घाबरला. आला आला आला.
चप्पल नाही नाही तर
चपला बिपला नेऊ नको बाबा तुझी, तू आमची एवढा होत देता अर्धा वडापाव तो खा घाण करीन सगळी, एक घास देसा फक्त.
बघते पहिले खाते का
काही तर तेव्हा तिकडे तिकडे जा, तिकडे जा, तिकडे माझी नको घेऊ.
खाईल नाही.
घे घे.
ते घे
घे
घे तो, घे तो, घे ते घे. ते बघ, घे. खा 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 बघ. हाय
बाबा.
हाय.
डायरेक्ट आला मग.
मग आई आई जा जा, गरम आहे.
आता जा, गरम आहे उठ तरीच आम्ही का सुकली जवानी घाण केतन तर जवानी.
तर आता आम्ही आलो ताईकडे जेवायला. तर बघू शकता मेनू.
या जेवायला या.
जेवाची सगळीकडे सोय आहे ना.
खावा पिवाची फुल सोय आहे.
ताट आण याला, ताट आण.
आम्ही एक व्हिडिओ शूट करता. तुम्हाला वाटतंय का डोकरा ह्याच्यात? तुझी तुला वाटतंय का?
वाट वाट
वाटतंय का? एक असेच व्हिडिओ शूट करता, तुम्ही बघा. हां, उद्या नक्की सकाळी इंस्टावर आणि यूट्यूब चॅनलवर बघा, टाकतो मी. रोल आहे एक वेगळा, असा रोल आहे का आम्ही पहिले म्हणजे सात आठ वर्षा अगोदर आमच्या गावातली मुलं आहेत लखन, विकास वगैरे, त्यावेळी आम्हाला एका जॉबसाठी नेला होता. इबीज म्हणून आहे, इबीजला आम्हाला नेलता. बोलतं हप्त्याला हप्त्याला पगार, हप्त्याला आवरा पगार भेटेल ना, जय इबीज जय इबीज करून बाबा बाबा दर रविवारी बुधवारी नुसता पैसा भेटायचा.
दिले.
मर्सडीज येणार होती घरा, मर्सडीज. <laughs> दहा दहा हजार रुपये जेवून प्रत्येक वेळी आमच्या गावांच्या पोरावी या तीन तीन ना चार चार आयडिया करल्या, एकाच्या खाली दोन ना दोनांच्या खाली चार, लय वाटलं. त्याच्यावर एक व्हिडिओ मला डोकं सुचली, ती मी बनवते. आणि डोकरा कसं वाटते तो ॲक्च्युली मी बापूच बनलो आहे ते पोऱ्याचा, आणि मीच पोऱ्या आहे तो नंतर तुम्हाला दिसेल त्याच्यात, तर बघा नंतर. हां बघा, हां तर कंटिन्यू राहा. अरे काय बोलतस, जाम भारी जाम भारी, एक नंबर, आनंद झाला म्हणा. हा मग कंची नोकरी लागली, काय कामाला लागलास तू? तो सीन असा वेगळा आहे, चालेल ना सुनील? काय कामाला लागलास तू, बरोबर? मम्मी कर चालेल, काय चालेल? ओके वॉटर झाला मग आपला ह्यो डॉकऱ्याचा रोल. आता एक वेगळा रोल आहे, आता पोऱ्याचा रोल, तो तुम्हाला दाखवतोय नंतर कसा करायचा आहे तो. चला मग नंतर मग तुम्हाला पोऱ्याचा रोल दाखवतोय, चेंज करतोय मी सगळा. झटपट असा मस्तपैकी लुक केलाय. आता या लुकमध्ये आपल्याला एक दुसरी व्हिडिओ काढायची आहे आणि ती मिक्स करून आपल्याला मस्तपैकी एक सिंगल व्हिडिओ काढायची आहे, तर काढूया आपण. ये तू इथं.
असं मी आतमध्ये येते रे.
हम्म.
आणि काय बोलू, बाबा बोलू का काय बोलू, आप्पा?
काही पण बोला.
हा मम्मा, तुला सजेस्ट करतो का मी?
बापूस बोला ना. पप्पा बोला घ्या.
काय काय आता चालू
करते चालू.
केला.
Three two one.
पप्पा पप्पा मला नोकरी लागली. आता आलोय तो आम्ही चालायला एम पी डी मध्ये मस्तपैकी. आणि आता आम्ही येता वेळी एक कॉमेडी शूट पण केलेला आहे. ताईनी पण भरपूर असा सपोर्ट केला आहे, भाऊंनी, सर्व फॅमिलीनी, आपल्याला फॅमिली सर्व फॅमिली सपोर्टच करतात, मित्रमंडळी सगळे सपोर्ट करतात, काय टेन्शन नाही. आणि आपल्या कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मस्तपैकी. आणि काय बोलतो मंडळी, लाईक पण करा, कमेंट करा, भरपूर असं शेअर करा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.